मित्रांनो, मी शंकर शिंदे स्वागत करतो मराठी उद्योग जगत या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलेले आहेत ग्लोबल इंडस्ट्रीज नांदेड येथे. तर मित्रांनो, आज आपण इथे अशा एका व्यवसायाविषयी माहिती घेणार आहे जो व्यवसाय आपण 1 ते 1.5 लाखामध्ये सुरुवात करून या व्यवसायातून आपण निव्वळ नफा 30 ते 40 हजार रुपये महिन्याला कमवू शकतो. तर मित्र, आज आपण ज्या मशीनची माहिती घेणार त्याचं नाव आहे fully automatic hydraulic 4 roll machine. तर मित्रांनो, या मशीनमध्ये आपल्याला 4 इंच प्लेटपासून ते 16 इंच प्लेटपर्यंत सगळ्या पेपर प्लेट आपण तयार करू शकतो. तर याच व्यवसायाची सविस्तर माहिती घ्यायची, जसं की या व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला किती जागेची आवश्यकता आहे, किती भांडवलाची आवश्यकता आहे, यासाठी लेबर, त्यासोबत इलेक्ट्रिकल खर्च या आणि याची मार्केटिंग आणि कच्चा माल, या सर्वांविषयी सविस्तर माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये घ्यायची. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, सुरू करूया.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये. तर आज मी तुम्हाला हायड्रोलिक मशीनबद्दल जे आहे ते परिपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा आणि या मशीनबद्दल माहिती मिळवा.
तर मॅडम, जी मशीन आहे हायड्रोलिक पेपर प्लेट मशीन, याविषयी आम्हाला थोडीशी माहिती द्या.
ही मशीन जी आहे ती तुम्हाला fully automatic 4 roll hydraulic machine आहे. मशीनची विशेषता हे आहे की मशीनमध्ये तुम्ही मल्टिपल वर्क करू शकता. जसे की तुम्हाला पेपर प्लेट बनवायचं असेल किंवा तुम्हाला यामध्ये स्लीपर कटिंग वगैरे करायची असेल किंवा यामध्ये तुम्हाला ब्रश पॅकिंग असेल, जुना पॅकिंग असेल, त्याचबरोबर लहान लेकराचे टॉईज वगैरे असतील ते पण तुम्ही यामध्ये पॅकिंग करू शकता. अदरवाईज पेपर कटिंग वगैरे तुम्ही या मशीनमध्ये करू शकता. तुम्हाला फक्त डाय चेंज करण्याची आवश्यकता आहे. मशीनमध्ये जे आहे ते तुम्ही यामध्ये 4 इंचचा डोना पण बनवू शकता. 4 इंचपासून ते 14 इंचपर्यंत तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर रिंकल प्लेट बनवायची असेल किंवा तुम्हाला पार्टिशन प्लेट बनवायची असेल, प्लेन प्लेट पण यामध्ये बनती. यामध्ये जे आहे ते तुमचं नॉर्मली 80 GSMपासून ते 350 GSMपर्यंत ते 500 GSMपर्यंत तुम्ही यामध्ये रॉ मटेरियल कटिंग करू शकता.
हो.
प्रत्येक प्रकारचे यामध्ये तुम्ही बनवू शकता, फक्त तुम्हाला डाय चेंज करण्याची आवश्यकता असते.
मॅडम, यामध्ये जे जे आपण प्रोडक्ट बनवतो तर याची पर आवर कॅपॅसिटी काय आहे मशीनची आणि यासाठी इलेक्ट्रिकल खर्च किती येऊ शकतो आणि लेबरची आवश्यकता आहे का आपल्याला?
या मशीनमध्ये जे आहे जवळपास तुम्ही 8 तासाला 65,000 ते 70,000 पीसेस तुमचं 8 तासाचं प्रोडक्शन असते. ॲट अ टाईम तुमचे 4 रोल लागणार मशीनला, तर तुम्हाला ॲट अ टाईम तुमचे 4 पीसेस यामध्ये तयार होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ही जी मशीन आहे ती तुम्ही सिंगल फेसवर पण चालू शकता आणि 3 फेसवर पण चालू शकता. लेबर वगैरे तुम्हाला एखादा लेबर लागतो, जास्त याला काही म्हणजे नीड नसते लेबरची, कारण पूर्ण वर्क जे आहे त्यामध्ये ऑटोमॅटिक आहे. एका टाईमला तुम्हाला मागच्या साईडला फक्त रोल लावायचा आणि फायनल प्रोडक्ट तुमचं ऑटोमॅटिक तयार होणार.
आणि इलेक्ट्रिसिटी बिल अंदाजित काय येऊ शकते या मशीनला एका महिन्यात?
नॉर्मली जे आहे ते तुम्हाला एखाद्या तासाला एखादा युनिट पडतो.
एखाद्या.
जसे की तुमचं सिंगल फेसवर नॉर्मली घरामध्ये तुमचं फ्रीज वगैरे चालते तशाच पद्धतीने.
हो.
यामध्ये तुम्हाला ऑइल टँक दिलेलं असतं, त्यानंतर तुम्हाला जे आहे ते यामध्ये ऑइल असतं. आणि या मशीनचं मेन म्हणजे प्रेशर वगैरे जास्त असतं, कारण ही हायड्रोलिक मशीन आहे त्यामुळे.
मॅम, या मशीनची किंमत काय आहे आणि यासाठी लागणारा जो काही कच्चा माल आहे तो आपल्याला कुठं उपलब्ध होईल?
मशीनची किंमत जी आहे ते तुम्हाला यामध्ये ऑटोमॅटिक पण मशीन भेटते आणि सेमी ऑटोमॅटिक पण मशीन भेटते. सेमी ऑटोमॅटिक मशीन ते फुल्ली ऑटोमॅटिक मशीन 80,000पासून स्टार्टिंग आहे, ते तुम्हाला 1.5 लाखापर्यंत आहे. मशीनची प्राईज आहे ते अप अँड डाऊन असते. मशीनची प्राईज नेगोशिएबल असते, स्टेबल प्राईज नसते. ज्यावेळेस जे असते ते तुम्हाला कन्फर्म केलं जाईल.
आणि यासाठी लागणारं जे काही रॉ मटेरियल आहे ते आपल्याकडे अवेलेबल होईल का?
रॉ मटेरियल पण आमच्याकडे अवेलेबल असतं.
तर रॉ मटेरियलची अंदाजे किंमत सांगू शकता काय?
रॉ मटेरियलची अंदाजे किंमत पण अप अँड डाऊन असते, त्यामुळे कॉन्स्टंट जे असते तुम्हाला 48 रुपीज पर केजीपासून 70 रुपीज पर केजीपर्यंत असते. ते क्वालिटीवर डिपेंड करतं. त्यामध्ये डिझायनर पेपर असतो, बटर पेपर असतो, सिल्वर पेपर असतो, केलापत्ता असतो, सनमायका असतो, बऱ्याच प्रकारचे पेपर असतात. पेपरनुसार त्याचे जे असते ते तुम्हाला प्राईज असते.
रेट कमी जास्त होत राहतो.
हां, 48 रुपीजपासून ते 70 रुपीजपर्यंत त्याची प्राईज असते.
ओके, चालेल. आणि या मालाची जर का आपल्याला मार्केटिंग करायची असेल तर या माल कुठं कुठे विकला जातो आणि मार्केटिंग कुठं होतं?
मार्केटिंग जे आहे ते नॉर्मली तुम्हाला करावी लागेल, जसे की तुमच्या जवळपास होलसेलचे दुकान असतील, रिटेलर असतील, जे काही असतील तुमच्या आजूबाजूला जे मार्केटिंग असते ते त्या ठिकाणी तुम्ही त्याचे मार्केटिंग करू शकता.
म्हणजे आपल्या जनरल समाजामध्ये जे काही मोठमोठे शुभकार्य होतात, समज लग्न, सप्ते, सप्ताह असेल, भंडारा असेल, हां,
लग्न असेल किंवा भंडारा असेल, जे काही असेल, कार्यक्रम असतात प्रत्येक ठिकाणी तुम्ही म्हणजे कुठं पण असेल तिथे म्हणजे याची आवश्यकता असते.
आपल्याला याची आवश्यकता आहे. मित्रांनो, आपण ग्लोबल इंडस्ट्रीजच्या मॅनेजर यांच्याशी चर्चा ऐकल्याच्या नंतर तुम्हाला जर काय मशीनविषयी अधिक माहिती जर का चौकशी करायची असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.